श्रीनाथ केसरी मैदानातील सर्वात टॉपचा पायरा तो म्हणजे शाकीरभाईचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तुम्ही बघू शकता, गट क्रमांक पस्तीस सुटला. पस्तीस मध्ये होता राजा आणि चिक्या. टॉप लेवलचा स्पीड, सुट्टा गट पास केलाय. शाकीरभाईचा सम्राट गटाला गाडी फॉल झाली, शंभूची गाडी फॉल झाली, वादलची गाडी फॉल झाली, परंतु राजा तुम्ही बघू शकता, दुसरा किंग राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या टॉप लेवलचा स्पीड लागला. एके हाती निकाल घेतलाय, सुट्टा निकाल घेतलाय. बाक्याडाऊन सुद्धा गटपास झालाय. आपल्याला काटा किरलरचे बघायला मिळणार. घोटचा सर्जा, कंदूरचा राजा हे सुद्धा गटपास झालेत. आपल्याला टॉप लेवलची सेमीफायनल बघायला मिळेल आणि त्यांचे अपडेट आपल्या इथे शंभर टक्के मिळतील. परंतु शाकीरभाईच्या ड्रायव्हिंग बद्दल तुमचं मत काय? गाडी कशी पळाली, कशी उसकली, नक्की कमेंट्स करून सांगा. दुसरा किंग राजा, कारुंडे एक्सप्रेस चिक्या, टॉपचा पायरा. टॉप टेन मध्ये मित्रांनो हे नंदी येतात आणि आपल्याला धुमाकूळ घालताना दिसतात. आज सुद्धा श्रीनाथ केसरीच्या मैदानात फॉर्च्युनर नेणार का? नक्की कमेंट्स करून सांगा.